महाराष्ट्रात महायुतीच्या नवीन सरकारमध्ये मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नावरून होणाऱ्या चर्चेवर अखेर पडदा पडला असून आता देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर अधिकृत शिक्कामोर्तब झालाय. 5 तारखेला सायंकाळी 5 वाजता मुंबईतील आझाद मैदानावर मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री यांच्यासह जवळपास 24 मंत्र्यांचा भव्य असा शपथविधी सोहळा रंगणार आहे. यामध्ये भाजप 12, शिंदे सेना 6 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 6 नेते असतील. शपथविधी सोहळ्याला विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. 21-12-10 असा महायुतीचा मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला ठरला असून इतर मंत्र्यांना नंतर शपथ देण्यात येईल असं बोललं जातंय. मराठवाड्यातील beed या एकाच जिल्ह्यातून, एकाच घरात आणि एकाच समाजातून येणाऱ्या पंकजा आणि dhananjay munde या दोघांनाही एकाच वेळी मंत्रिपद मिळेल का यावर देखील बरीच चर्चा रंगली होती. पण अखेर राष्ट्रवादी पक्षातून dhananjay munde आणि भाजप पक्षातून pankaja munde कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेताना दिसतील अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. विशेष म्हणजे या शपथविधी सोहळ्याला विविध संत महंत यांची उपस्थिती राहणार असून त्यात भगवानगडचे महंत डॉक्टर namdev shastri maharaj यांचा देखील समावेश आहे. त्यामुळे राज्यभरातील मुंडे समर्थकांना, beed जिल्हावासियांना मंत्रिपद शपथविधीचा ऐतिहासिक सुवर्णक्षण अनुभवायला मिळणार आहे. त्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय महाराष्ट्रभूमी. राष्ट्रवादीचे ते राज्यातील एक मातब्बर आक्रमक नेते असून विधान परिषद विरोधी पक्षनेते, सामाजिक न्याय विभाग आणि कृषी विभागाची जबाबदारी देखील त्यांनी सक्षमपणे सांभाळली आहे. राष्ट्रवादी पक्षात छगन भुजबळ यांच्यानंतर ओबीसी नेतृत्वाची धुरा dhananjay munde यांच्याच खांद्यावर येऊ शकते. beed जिल्हा पालकमंत्री म्हणून ही त्यांनी आपल्या कर्तृत्वाने छाप सोडली. यंदाच्या विधानसभेत राष्ट्रवादी पक्षात सर्वाधिक म्हणजे 1,40,224 एवढं मताधिक्य घेत मुंडे यांनी ऐतिहासिक विजय मिळवला. यामुळे यंदा महत्त्वाच्या कॅबिनेट मंत्रिपदासह beed जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देखील पुन्हा एकदा धनंजय मुंडेच भूषवताना दिसतील. कारण जिल्ह्यात 6 पैकी सर्वाधिक 3 आमदार हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत. beed जिल्ह्यातूनच राष्ट्रवादीचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या नावाचे देखील मंत्रिपदासाठी चर्चा होत असली तरी त्यांना मंत्रिपद मिळेल याबद्दल सध्या तरी साशंकता आहे. भाजपकडून विधान परिषद सदस्य असलेल्या राष्ट्रीय सचिव pankaja munde यांना मंत्रिपद मिळणार नाही अशा चर्चा चालू होत्या. कारण विधान परिषद सदस्य असणाऱ्या नेत्याला भाजपमध्ये सहसा मंत्रिपद दिल्या जात नाही असा भाजप श्रेष्ठींचा अलिखित नियम असल्याचं दिसून येतं. मागील सरकारमध्ये देखील असा एकही आमदार मंत्रिपदी नव्हता. तसेच येणाऱ्या विधानसभेला विजयी होणाऱ्या उमेदवारांनाच मंत्रिपद मिळणार असल्याचं त्यावेळी भाजप वरिष्ठांनी स्पष्ट केलं होतं.
परंतु यावेळी भाजपच्या पंकजा मुंडेंसाठी हा नियम मोडणार असं चित्र सध्या निर्माण झालंय. कारण लोकसभेतील भाजपच्या दारुण पराभवानंतर भाजपचे केंद्रीय नेतृत्व आणि देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात पंकजा मुंडे यांना बळ देण्यास सुरुवात केली होती. लोकसभेला मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून झालेल्या संघर्षाचा फटका भाजपला मोठ्या प्रमाणात बसला. त्यात पंकजा मुंडेंचा देखील निसटता पराभव झाला. लोकसभेत दुरावलेला मराठा समाज विधानसभेत देखील साथ देईल का याबद्दल भाजप श्रेष्ठींना शंका होती आणि त्यामुळेच लोकसभेत झालेले नुकसान भरून काढण्यासाठी राज्यातील ओबीसी मतदारांची एकत्रित मोठ बांधून ती आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपने रणनीती आखायला सुरुवात केली. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र भाजपकडे असलेला सर्वात प्रभावी आणि लोकप्रिय ओबीसी चेहरा म्हणजे अर्थातच पंकजा मुंडे. ओबीसींना आपल्या पाठीमागे आणायचं असेल तर पंकजा मुंडेंना ताकद देऊन पुढे आणावे लागेल हे भाजप नेतृत्वाला आणि देवेंद्र फडणवीस यांना कळून चुकलं. त्यामुळे वडील गोपीनाथ मुंडे प्रमाणेच राज्यातील ठराविक जनाधार भक्कमपणे पाठी असलेला पंकजा मुंडे यांना भाजपने विधान परिषदेवर निवडून आणले. त्याचा परिणाम राज्यातील लाडक्या बहिणींसह तमाम ओबीसी एकजूट दाखवत महायुतीला अभूतपूर्व यश मिळवून दिलं. महायुतीसाठी पंकजा मुंडेंनी घेतलेल्या जवळपास 40 प्रचार सभांपैकी बहुतेक उमेदवार आमदार झाले. यापूर्वी पंकजा मुंडे आणि फडणवीस यांच्यामध्ये शहकाटशहाचं राजकारण रंगत असल्याच्या चर्चा असल्या तरी लोकसभेनंतर मात्र राज्यात पंकजा मुंडेंशिवाय पर्याय नसल्याची जाणीव भाजप श्रेष्ठींना झाल्याने त्यांनी पंकजांना राज्यात फ्रंट फूटवर आणलं. शिवाय पक्षात पंकजा मुंडेंशिवाय ठाम आणि जनाधार असलेलं राज्यव्यापी महिला नेतृत्व भाजपकडे सध्या तरी नाहीये. त्यामुळे कोणत्याच पातळीवर भाजप पंकजा मुंडेंना रिप्लेस करू शकत नाही. राज्यात भाजपची पाळंमुळं खोलवर रुजण्यात गोपीनाथ मुंडेंचा सिंहाचा वाटा होता. त्यांचा राजकीय वारसा पंकजा मुंडे सक्षमपणे चालवत असून पक्षात इतर महिला आमदार असल्या तरी पंकजा मुंडेला तुल्यबळ महिला नेतृत्व भाजपमध्ये नाहीये. याशिवाय पंकजा मुंडेंचा जातीचा फॅक्टर देखील महत्त्वाचा ठरतो आणि मराठवाड्याचं राजकारण करण्यासाठी मास लीडर म्हणून पंकजा मुंडे यांचंच नाव समोर येतं. त्यामुळे निवडणूक जिंकण्यासाठी पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर संधी देणं ही जशी भाजपची गरज होती तशीच गरज सध्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात देखील असणार आहे. पंकजा मुंडेंना डावलल्यास ओबीसी समुदाय नाराज होईल याचा फटका राज्यात येणाऱ्या निवडणुकांमध्ये बसू शकतो याची कल्पना भाजप श्रेष्ठींना आहे. शिवाय सप्टेंबर 2023 मध्ये नारी शक्ती वंदन विधेयक मंजूर करून राज्यात 33% महिलांना आरक्षणाचा ठराव पास करण्यात आला. त्यामुळे येणाऱ्या काळात आणि पुढील विधानसभा निवडणूक लक्षात घेता महिला नेतृत्व म्हणून पंकजा मुंडेंना ताकद देणं ही भाजपची काळाची गरज असल्याचं बोललं जातंय. 2014च्या युती सरकारमध्ये ग्रामविकास, जलसंधारण, महिला व बाल कल्याण मंत्री म्हणून पंकजा मुंडे यांना कॅबिनेट खात्याचा अनुभव आहे. यंदा नवीन महायुती सरकारमध्ये महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी पंकजा मुंडेंवर येणार असून उद्याच्या शपथविधी सोहळ्यात त्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेताना दिसतील. दुसरीकडे जिल्ह्यातील मराठा समाजाची नाराजी देखील फडणवीस ओढवून घेणार नाहीत, त्यामुळे येणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात फडणवीस यांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या सुरेश धस यांच्या नावाचाही मंत्रिपदासाठी विचार होऊ शकतो. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.